पहा, दिवाळी सुट्टी.
माझी हा बस.
दिवाळी सुट्टीमध्ये मुले असे इथे कॅरम खेळत आहे. Diwali vacation.
बस.
Hello,
Hello,
काय खेळताय?
कॅरम खेळतोय.
कोणती कोणती टीम आहे? कोणाची टीम आहे दाखवा.
आमच्या दोघींची टीम.
टीम ओके. खेळा. कोणाचं डाव चालू आहे?
अनन्याचा.
बघू तुमचे किती मनी झालेत. टीम ए, श्रावणीची टीम ए आहे ना?
हो.
टीम बी, टीम बी चे मनी दाखवा. हा, भरपूर आहेत.
क्वीनला.
माझी बारी.
हो, वाचली होती नाही तर आत गेलं तर आम्हाला.
राजा माझ्या हातात चल राजा.
कोणाला पाडतोय बघू. आता मला टाक, ठेव की इथं, ठेव की इथं राजा. बघू पाडतोस का राजा.
वा वा, Good good Paras.
पाडलं राजाला. Queen पण.
क्वीन पण असते.
अरे.
कोणाचं डाव आहे?
अनन्या.
श्रावणीचा आहे.
श्रावण.
माझी बारी, माझी बारी श्रावणी.
नाही.
हो, wow, good shot Shravani, well done.
हा मा सॉरी, माझी
नाही.
असं आहे.
नाही, असं.
मम्मी उलटा कसं काय ग? असं माझ्या नंतर ही, मग ही, मग ही, मग मी.
हो हो हो. आपापले नाव सांगा. चला, आपापले नाव सांगा. नाव सांग.
अनन्या.
तुझं नाव?
अनुजा.
तुझं नाव?
पारस.
तुझं नाव?
श्रावणी.
ओके, खेळा.
खेळ पारस.
नीट
नाही.
माझे.
गेली पारसला.
पारस
गुड शॉट. येते की पारसला, छान खेळते. अरे, <laughs> मधून.
एक दे, एक दे.
<laughs> भरा ड्यू.
एक कसं काढू? नाही पाहिजे.
माझे, माझे. मी.
ए, मी.
आ.
नाही.
माझे, माझे.
नाही.
हा, दे माझे. ए, पारसचे. हा, दे माझे.
चल, चल, एक द्या.
आ, एवढंच.
ठीक आहे, काय?
थांब, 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 थांब.
अगं, ये, लय, लय चांगलं. काय? आपण पण करायला लागला.
पारसच्या ते शॉट.
कमवल्या. मी तर लय कमवल्यात. हे बघा, कमवल्यात.
हा, माझे बरे.
ए, कुठे पण नाही, इथं ठेवायचं.
चलो, continue. Bye bye.
Bye bye. Please subscribe,
Like, like, share and subscribe.